नमस्कार भक्तांनो, 13 जानेवारी 2025 रोजी वर्षाच्या पहिल्या पौर्णिमेच्या दिवशी ही एक खास गोष्ट तुळशीमध्ये घाला आणि मग बघा तुमच्या घरात कसली संपत्ती आणि समृद्धी येते. वर्षातील पहिली पौर्णिमेचा दिवस असल्याने भाविकांसाठी हे विशेष आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्या जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्ही या गोष्टींचे पालन केले नाही तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात अनेक अडचणींना सामोरे जावे लागू शकते. परंतु जर तुम्ही या गोष्टींचे पालन केले तर तुमचे जीवन नेहमी सुख समृद्धीने भरलेले राहील. याशिवाय ही एक वस्तू तुळशीखाली बांधल्यास तुळशी मातेचा अपार आशीर्वाद मिळेल आणि देवी लक्ष्मीचा तुमच्या घरात कायमचा वास असेल. घरामध्ये तुळशीचे रोप ठेवणे संपूर्ण कुटुंबासाठी अत्यंत फायदेशीर आहे. ही वनस्पती सर्व बाबतीत उपयुक्त आणि शुभ मानली जाते. पुराणानुसार देवी लक्ष्मी तुळशीमध्ये वास करते. बरेच लोक सकाळी उठून तुळशीला जल अर्पण करतात आणि तुळशीजवळ दिवा देखील लावतात. तुळशीची नियमित पूजा केल्यास नक्कीच फायदा होतो, पण जर तुम्ही घरात तुळशीला विशेष वस्तू बांधून ठेवली तर तुम्हाला तुळशीची लागवड केल्याने अनेक पटींनी जास्त फायदा होतो. त्याचे विशेष महत्त्व भक्त हो शास्त्रात सांगितलेले आहे. तुळशीला केवळ भारतातच नाही तर जगभरात फायदेशीर वनस्पती मानली जाते. यामध्ये औषधी गुणधर्म तसेच धार्मिक महत्त्व देखील आहे. कोणत्याही पूजेत तुळशीचा वापर नक्कीच केला जातो. विष्णू पुराणानुसार तुळशीला भगवान विष्णूंची पत्नी म्हटले जाते. याच कारणामुळे तुळशीला जगाच्या मातेचा दर्जा देण्यात आले आहे. तुळशीला देवतांकडून वरदान मिळाले आहे, त्यामुळे त्यात अमृताचे गुणधर्म मानले जातात. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा तेथे वास्तव्य आहे. तुळशीची पूजा केल्याने सर्व पापांचा नाश होतो. जसा सूर्य उगवल्यावर रात्रीचा अंधार संपतो. शास्त्रानुसार भक्तांनी घरात नेहमी तुळशीचे रोप ठेवावं. त्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानांचे विशेष महत्त्व आहे. प्रसादात तुळशीचे पान असणे अनिवार्य आहे, कारण त्याशिवाय भगवान विष्णू कोणत्याही प्रकारचा प्रसाद स्वीकारत नाहीत. भाविकांनी वर्षाच्या पहिल्या पौर्णिमेच्या दिवशी तुळशीचा हा उपाय केल्यास त्यांना थेट श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होऊ शकते. त्यामुळे प्रत्येक घरात तुळशीचे रोप लावणे अनिवार्य मानले जाते. जर तुमच्या घरात तुळशी असेल आणि 13 जानेवारी 2025 रोजी सकाळी स्नान करून तांब्याच्या भांड्यात शुद्ध पाणी घेऊन तुळशी मातेला जल अर्पण करा. यानंतर तुळशीखाली दिवा अवश्य लावा. तुमच्याकडे पुरेसे तूप नसल्यास तुम्ही तेलाचा दिवा देखील वापरू शकता. तसेच घरातील सुख, शांती आणि समृद्धीसाठी तुळशी मातेला पौर्णिमेला चुनरी अर्पण करा. बरेचदा लोक घरी तुळशीचे रोप लावतात पण तुळशीला जपायला विसरतात. ही एक चूक आहे जी तुम्हाला तुळशीची लागवड केल्याने पूर्ण शुभ परिणाम मिळण्यापासून रोखू शकते.
तुळशीचं रोप चुनरीशिवाय अपूर्ण आहे, हे लक्षात ठेवा. तुळशी ही केवळ एक वनस्पती नसून ती एक देवी आहे. तिला भगवान विष्णूंची पत्नी आणि माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. प्रत्येक एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला प्रसन्न करा. 2025 हे वर्ष तुमच्यासाठी खूप शुभ असेल आणि तुम्हाला पैशाशी संबंधित कोणत्याही समस्यांना सामोरे जावे लागणार नाही. पती पत्नीमधील प्रेम आणि विश्वास वाढवण्यासाठी भाविक तुळशीला चुनरी अर्पण करतात. घरातील स्त्रिया भाग्यवान आणि सन्माननीय राहतात. परंतु चुनरी अर्पण करताना लाल रंगाची चुनरी तुळशीला अर्पण करू नये, हे ध्यानात ठेवा. लाल रंग मंगळाशी संबंधित आहे, तर तुळशीचा संबंध बुध ग्रहाशी आहे. मंगळ आणि बुध हे मित्र मानले जात नाहीत. तुळशीवर हिरवी, पिवळी किंवा निळ्या रंगाची चुनरी अर्पण करू शकता. कृपया लक्षात घ्या की तुळशीला जुनी किंवा फाटलेली चुनरी बांधणे अशुभ मानले जाते. नेहमी नवीन आणि स्वच्छ चुनरीचा वापर करावा. तुळशीला चुनरी अर्पण करण्यासाठी भक्तांसाठी सर्वोत्तम दिवस म्हणजे वर्षातील पहिली पौर्णिमा म्हणजे पौष पौर्णिमा, जी 13 जानेवारी 2025 रोजी येत आहे. या दिवशी तुळशीला नवीन चुनरी अर्पण करा आणि यामुळे अनेक पटींनी तुम्हाला अधिक लाभ होणार आहे. तर भक्त हो, काळजी घ्या. चुनरी जुनी झाली तर ती ताबडतोब बदलावी. तुळशीला कधीही फेकून उचलून ठेवू नका. भक्तांसाठी तुळशीचा विवाह करणेही महत्त्वाचे मानले जाते. यामुळे जीवनातील सर्व संकटे दूर होतात, कुटुंबात सुख शांती कायम राहते. परंतु अनेक वेळा लोक नकळत अशा वस्तू तुळशीजवळ ठेवतात, ज्यामुळे तुळशी मातेचा अपमान होतो. तुळशीचे रोप अतिशय संवेदनशील आहे, पवित्र आहे. त्याची योग्य काळजी घेतल्यास शुभ फळ मिळते. त्यामुळे तुळशीजवळ कधीही अपशब्द बोलू नयेत. चुकूनही तुळशीजवळ झाडू ठेवू नका, तुमचे चप्पल बाजूला तिथे ठेवू नका. असे करणे अशुभ मानले जाते. जेथे तुळशीचे रोप असते तेथील स्वच्छतेबाबत विशेष काळजी घेतली पाहिजे. त्या जागेवर थुंकणे किंवा घाण पसरवणे हे मोठे दुर्दैव मानले जाते. तुळशीजवळ पाण्याने भरलेले भांडे ठेवू नये. दिवा लावल्यानंतर तो विझल्यावर तिथून काढून बाजूला ठेवावा, कारण तुळशीजवळ विझलेला दिवा ठेवणे अशुभ मानले जाते. मित्रांनो, जर तुम्ही तुळशीजवळ रोज दिवा लावत असाल तर त्या दिव्याखाली तुम्हाला आसन द्यायचं आहे. तुम्हाला आसन म्हणून तुम्ही अखंड तांदूळ तिथे ठेवू शकता किंवा फुलांचे पाकळ्या रोज ठेवू शकता. त्यावरच तुम्ही दिवा लावायचा आहे. सरळ थेट जमिनीवरती तुम्ही दिवा लावू शकत नाही, हे खूपच अशुभ आहे. पौर्णिमेच्या दिवशी घरी तुळशीचे रोप लावा आणि मुलाप्रमाणे त्याची काळजी घ्या. तुळशीचे रोप जसजसे वाढते त्याचप्रमाणे तुमच्या घरात समृद्धी आणि शांती वाढेल. कुटुंबात भांडण होणार नाही आणि तुम्हाला धनाची प्राप्ती होईल. जिथे तुळशीचे रोप असेल ती जागा नेहमी स्वच्छ ठेवा. तुळशीच्या भांड्यात गणपतीची किंवा इतर कोणत्याही देवाची मूर्ती लावणे अशुभ मानले जाते.
तुळशीजवळ कपडे वाळवू नयेत, कारण तुळशीच्या झाडावर घाण पाणी पडू शकते. कपड्यातील घाण पाणी तिथे पडू शकते. तुळशीची पाने नखाने तोडू नयेत. तुळशीची पाने सुकून पडली तर ती कचऱ्यात टाकू नका. त्यांना फक्त तुळशीच्या मातीत गाडून ठेवा. रविवारी तुळशीची पाने तोडू नयेत आणि तुळशीला पाणी अर्पण करणेही टाळावे. इतर दिवशी सकाळी तुळशीला जल अर्पण करा आणि संध्याकाळी दिवा लावा. तुळशीला पाणी अर्पण करण्यापूर्वी महिलांनी केस बांधले पाहिजे आणि कपाळावर सिंदूर, कुंकू लावले पाहिजे याची खात्री करून घ्या. असे केल्याने तुळशी मातेचा आशीर्वाद मिळतो आणि कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहते. त्यामुळे भक्तांसाठी धनप्राप्तीसाठी तुळशीच्या रोपाचे विशेष महत्त्व आहे. पौष पौर्णिमेच्या दिवशी 13 जानेवारी 2025 तुम्हाला माता लक्ष्मी किंवा माता वैष्णव यांचे नाणे घ्यायचं आहे. तुमच्याकडे हे नाणे आधीपासून असेल किंवा ते सहज मिळू शकते. हे नाणे तुळशीच्या रोपाखाली मातीत गाडा. दुसऱ्या दिवशी ते बाहेर काढा आणि पूजेनंतर स्वच्छ पाण्याने धुवा आणि लाल कपड्यात गुंडाळा आणि आपल्या तिजोरीत ठेवा. यामुळे संपत्ती येईल आणि संपत्तीत वाढ होईल. घरामध्ये तुळशीचे रोप लावताना अस्वच्छ मातीचा वापर करू नये, हे भाविकांनी लक्षात ठेवावे. स्मशानभूमीची माती किंवा अस्वच्छ जागा तुळशीसाठी अशुभ मानली जाते. तुळशीचे रोप नाले, स्नानगृह किंवा इतर अस्वच्छ ठिकाणी लावू नये. तुळशीवर पडणारे घाणेरडे पाणी ते कोरडे होऊ शकते, जे अशुभ आहे. घरामध्ये तुळशीचं रोप हिरवेगार ठेवावे. तुळशीचे रोप सुकले तर ते एखाद्या व्यक्तीच्या अकाली मृत्यूचे किंवा मृत्यूचे लक्षण मानले जाते. तुळस वाळवल्याने घरातील सुख, शांती आणि समृद्धी नष्ट होते. म्हणूनच तुळशीची योग्य काळजी घ्या. दररोज पाणी द्या आणि ते हिरवे ठेवा. तुळशीच्या रोपामध्ये रासायनिक पदार्थ वापरू नका. फक्त सेंद्रिय पदार्थ आणि शेण वापरा. तुळशीला कोळ्याच्या जाळ्यांपासून किंवा कीटकांपासून वाचवा, कारण अशा ठिकाणी देवी लक्ष्मी वास करत नाही. तुळशीला आंघोळ केल्याशिवाय पाणी देऊ नका. पाणी देताना चप्पल घालू नका. आधी पाणी पायात पडणार नाही याची काळजी घ्या, कारण हा तुळशीचा अपमान मानला जातो. तुळशीचे दर्शन घेतल्याने स्वर्ग प्राप्त होतो आणि तुळशीच्या पानांच्या सेवनाने पापांचा नाश होतो. घरासमोर पूर्व किंवा उत्तर दिशेला तुळशीचे रोप लावणे खूपच शुभ मानले जाते. जर इतर झाडे रोप तुळशीमध्ये वाढली तर ती वेळेत काढली पाहिजेत. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. तुळशीची योग्य ती काळजी घेतल्याने भाविक सुखी होतील. शांती आणि संपत्तीचा अनुभव घेता येईल. घरात तुळशीची इतर रोपे असतील तर ती इतरांना दान करावीत. जेव्हा घरात एकापेक्षा जास्त तुळशीचे रोपे स्वतःच वाढू लागतात तेव्हा हे देवी लक्ष्मीचे आगमन झाल्याचे लक्षण आहे. तुळशीजवळ काटेरी रोपे ठेवू नयेत, कारण ती अशुभ मानली जातात. शास्त्रात असेही म्हटले आहे की ज्या झाडांना फुले येत नाहीत किंवा त्यांना फक्त काटे येतात त्यांना तुळशीजवळ ठेवण्यास मनाई आहे. तुळशीच्या भांड्यात शाळीग्राम ठेवल्यास घरातून नकारात्मक ऊर्जा दूर होते.
शालिग्राम हा एक विशेष दगड आहे ज्यामध्ये थोड्या प्रमाणात सोने आढळते. हा दगड उत्तरेकडील गोंड नदीत सापडतो. तुळशीजवळ शाळीग्राम ठेवल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. असे केल्याने घरात धनसमृद्धीची कमतरता नसते. पुराणात शालिग्राम ठेवलेले घर मंदिरासारखे पवित्र मानले जाते असा उल्लेख आहे. शालिग्रामचे दर्शन व पूजन केल्याने भौतिक सुख प्राप्त होते, कारण ते आत्मस्वरूप आहे. तुळशीजवळ ठेवा. रोज पूजा केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. विष्णू पुराणानुसार मृत्यूच्या वेळी शालिग्रामच्या अमृत जल मनुष्याला सर्व पापांपासून मुक्त करते आणि मृत्यूनंतर वैकुंठाची प्राप्ती होते. चरणामृत हे औषध मानले जाते जे भक्तीने घेतले जाते त्याला मोक्ष प्राप्त होतो. हे अमृत नेहमी उजव्या हाताने आदराने स्वीकारले पाहिजे. शाळीग्राम घरी आणताना लक्षात ठेवा की ते अस्सल असले पाहिजे, कारण आजकाल नकली शाळीग्राम देखील बाजारात उपलब्ध आहेत. बनावट शालिग्रामची पूजा केल्याने कोणतेही फळ मिळत नाही. घरामध्ये एकच शाळीग्राम पूजन करावे. भगवान विष्णूंच्या मूर्तीपेक्षा शाळीग्रामची पूजा श्रेष्ठ आहे असे पुराणात सांगितलेले आहे. शाळीग्रामला चंदन लावल्यानंतर तुळशीच्या पानाचा नैवेद्य दाखवावा. शालिग्रामला रोज पंचामृताने स्नान करावे. असे केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि व्यक्तीला सुख समृद्धी प्राप्त होते. शाळीग्राम हे सकारात्मक आणि सात्विक ग्रहाचे प्रतीक मानले जाते. भक्तांनी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी की लोभ किंवा स्वार्थामुळे तुळशीचे रोप कधीही लावू नये. तुळशीचे रोप लावल्यास त्याची रोज पूजा करणे बंधनकारक आहे. एक मौली धागा घ्या जो लाल पिवळ्या रंगात पूजेच्या ठिकाणी आपण वापरतो, तो लाल पिवळ्या रंगात मिळतो. हा मौली धागा घ्या आणि तुळशीच्या रोपाला बांधा. प्रत्येक गाठ बांधताना तुम्हाला तुमची इच्छा सांगायची आहे. त्यानंतर डोळे बंद करून हा धागा तुळशीच्या रोपाखाली बांधून तुळशीची पूजा करावी. जर तुम्ही या नियमांचे पालन करू शकत नसाल तर घरात तुळशीचे रोप लावू नका, कारण असे केल्याने तुळशी मातेचा अपमान होतो आणि ज्यामुळे नकारात्मक परिणाम होऊ शकतात. त्यामुळे जेव्हाही तुळशीचे रोप लावावे खऱ्या भक्तीने आणि नियमाने त्याची काळजी घ्या. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या जीवनात सुख समृद्धी घेऊन येईल. 2025 हे वर्ष तुमच्यासाठी संपत्तीचे वर्ष ठरू शकते आणि त्याचे उत्तर 13 जानेवारी 2025 पासून दिसू लागेल. मी तुम्हाला जे काही उपाय सांगते त्याचा उद्देश फक्त तुम्हाला मदत करणे हा आहे. हे उपाय तुमच्या जीवनाला योग्य दिशा देऊ शकतात, पण लक्षात ठेवा, या जगात जो कोणी आला आहे त्याला एक दिवस जायचे आहे. ना आपण काही सोबत आणले आहे ना काही घेऊन जाणार आहे, सर्व काही इथेच राहील. आता या पौर्णिमेच्या निमित्ताने तुळशीविषयी आणखी महत्त्वाची माहिती शेअर करूया. तुळशीला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानले जाते.
तुळशीच्या खाली दिवा लावण्याच्या परंपरेला धार्मिक, आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व आहे. धार्मिक दृष्टिकोनातून तुळशीला लक्ष्मीचे रूप मानले जाते. तुळशीखाली दिवा लावून जीवनात आनंद येतो. जो व्यक्ती तुळशीच्या झाडाखाली दररोज दिवा लावतो त्याला पितृदोष, दारिद्र्य, घरातील कलह यासारख्या समस्यांपासून मुक्ती मिळते. ही क्रिया आध्यात्मिकरित्या मनाला शांती आणि सकारात्मक ऊर्जा देते. तुळशीजवळ दिवा लावल्याने वातावरण शुद्ध होते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते, कारण तुळशीच्या पानांमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल गुणधर्म असतात. तुळशीच्या खाली दिवा लावल्याने पापांचा नाश होऊन पुण्यप्राप्ती होते असे धार्मिक शास्त्रात सांगितलेले आहे. विशेषतः कार्तिक महिन्यात दिव्यांच्या दानाचे विशेष महत्त्व आहे. या महिन्यात तुळशीच्या खाली तुपाचा किंवा तेलाचा दिवा नियमितपणे लावल्यास सर्व प्रकारच्या त्रासांपासून मुक्ती मिळते. असे म्हणले जाते की या प्रक्रियेमुळे मृत्यूनंतर वैतरणी नदी ओलांडण्यास मदत होते, जी यमलोकात जाण्याचा मार्ग आहे. तुळशी मातेजवळ लावलेल्या दिव्यातील प्रकाशामुळे माणसाच्या जीवनातील अज्ञानाचा अंधार दूर होतो आणि ज्ञानाचा आणि अध्यात्माचा प्रकाश पसरतो. तुळशीखाली दिवा लावल्याने घरातील वातावरण सकारात्मक होते. विज्ञानानुसार तुळशीच्या रोपातून निघणारा ऑक्सिजन आणि औषधी गुणधर्म आरोग्यासाठी फायदेशीर असतात. दिवा लावल्याने त्याची उष्णता आणि प्रकाश तुळशीच्या पानांमध्ये आवश्यक ते सक्रिय करतात, ज्यामुळे वातावरण शुद्ध आणि जंतुमुक्त होते. या प्रक्रियेमुळे शारीरिक स्वास्थ्य तर चांगले राहतेच, शिवाय मानसिक शांतीही मिळते. समृद्धी आणि सौभाग्य प्राप्तीसाठी तुळशीखाली दिवा लावण्याची परंपरा प्राचीन काळापासून ऋषीमुनींनी अंगीकारली आहे. धार्मिक ग्रंथ, तुळशीची पूजा आणि दिवे लावण्याचे महत्त्व गरुड पुराण आणि पद्मपुराणातही सांगितलेले आहे. या ग्रंथांमध्ये असे लिहिले आहे की जो व्यक्ती तुळशीजवळ दिवा लावतो त्याला धन, सुख आणि समृद्धी प्राप्त होते, आरोग्य प्राप्त होते. विशेषतः संध्याकाळी तुळशीखाली दिवा लावल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात कायमचा वास करते. मग भक्तांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कृपया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच जय माता लक्ष्मी, जय माता तुलसी पूर्ण भक्तिभावाने कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आपल्या God Is Great या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओची माहिती लगेच मिळू शकेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.